नमस्कार, मी अमित बागवे, संस्थापक आणि संपादक, Arthsanket business न्यूजपेपर. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Arthsanket च्या युट्यूब चॅनलवरती. आज भारताचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस साठी सादर करण्यात आलेला आहे. तर कोणाला काय मिळालंय, सर्वसामान्यांना नक्की काय मिळालेलं आहे, सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Arthsanket च्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आहेत सी ए अनिकेत कुलकर्णी, ते आपल्याला सर्वसामान्यांना काय मिळालं, टॅक्सेशनमध्ये काय बदल झाले याच्याबद्दल माहिती देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अनिकेत कुलकर्णी सर.
नमस्कार. स- सर्वप्रथम म्हणजे मी एवढं हे बोलू इच्छितो की अ, जे मिडल क्लास आहेत त्यांना नक्कीच काही बेनिफिट्स मिळालेले आहेत. जसे जे टॅक्स स्लॅब्स आहेत ते यांनी थोडेसे अजून अजून अ, जास्त अमाऊंटमध्ये त्यांनी टॅक्स रेट त्यांनी कमी केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन जे आहे ते त्यांनी वाढवलेलं आहे, पन्नास ते पंच्याहत्तर हजार करून टाकलेलं आहे. अ, तर ह्या नक्कीच गोष्टी मिडल क्लासला, मिडल क्लास जो आहे त्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. अ, त्याच्या व्यतिरिक्त काही अ, व- काही सिम्प्लिफिकेशन्स पण त्यांनी केलेले आहेत कॅपिटल गेन्स मध्ये. जो कॅपिटल गेन्स असतो तो कॅपिटल ऍसेट्स जे आपले आहेत, जसे प्रॉपर्टी झालं, शेअर झालं, त्याच्यावरती आपल्याला आपण जे काही ऍसेट्स ते विकले तर मग त्याच्यावरती आपल्याला टॅक्स भरावा लागतो. तर ते थोडंसं त्यांनी सिम्प्लिफिकेशन केल्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की त्याच्यात आपल्याला आधी इंडेक्सेशन बेनिफिट्स मिळायचं प्रॉपर्टीवरती. तर ते इंडेक्सेशन बेनिफिट्समुळे आपल्याला कॉस्ट ऑफ ऍक्विजिशन जो होता प्रॉपर्टीचा तो कमी, त- ते आपल्याला ब- वाढायचं आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरती टॅक्स कमी बसायचा. तर ते इंडेक्सेशन बेनिफिट आता काढून घेतलेलं आहे आणि सगळ्यांवरती एक समान त्यांनी कायदा आणलाय कॅपिटल गेन्सचा, आणि तो म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन्स वरती त्यांनी साडेबारा टक्के टॅक्स आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स म्हणजे दोन वर्षापेक्षा कमी जर आपण ऍसेट विकला, जो विकत घेतला असेल आपण, तर त्याच्यावरती वीस टक्के फ्लॅट टॅक्स त्यांनी करून टाकला आहे. त्याच्यामुळे आणि हे शेअरसाठी पण ऍप्लिकेबल आहे आणि बाकी अन्य जे अ, आपले ऍसेट्स आहेत, जसे काय जसे आपले प्रॉपर्टी झाली किंवा अ, ब- किंवा अन्य काही काही पण ऍसेट्स असतील तर त्याच्यावरती हे अ, नवीन हा कॅपिटल गेन्सचा कायदा आपल्याला लागू होऊ शकतो. आणि अ, त्याच्या व्यतिरिक्त जीएसटी मध्ये जे एक त्यांनी अ, ब- जे त्यांचं जी त्यांची जी मीटिंग झाली होती, काउन्सिल मीटिंग, त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं होतं जे सेक्शन सिक्स्टीन फोर मध्ये की दोन हजार एकवीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही सेक्शन सिक्स्टीन फोर प्रमाणे तुम्हाला काहीही अ, जे I T C reverse करावं लागायचं, कारण आपण त्या वर्षाच्या संपल्यानंतर सप्टेंबर पर्यंत आपण क्रेडिट नव्हतो घेत म्हणून, तर ते आता नोव्हेंबर एकवीस पर्यंत त्याची आपल्याला सूट मिळालेली आहे. सो आपण ते क्रेडिट पूर्ण जे इनपुट टॅक्स क्रेडिट असतं परचेजेस वरती ते आपण घेऊ शकतो. हे नक्कीच हे नक्कीच खूपच पॉझिटिव्ह आहे.
जीएसटीच्या दृष्टीने. इंटर्नशिपची स्कीम जी आहे ही ही सध्या फक्त जे टॉपचे कंपनीज आहेत, पाचशे कंपन्या, त्यांनाच ती फक्त लागू होतीये. त्यांनी ही जी स्कीम आहे ती टॉप पाचशे कंपन्या ज्या आहेत त्यांनाच फक्त ही ऍप्लिकेबल केलेली आहे. ही स्कीम जर त्यांनी एमएसएमई साठी जर उघडली आणि त्यांना पण या ह्याच्यामध्ये आणलं, या या स्कीमच्या स्कीम मध्ये त्यांना स्कीमच्या अंतर्गत त्यांनी त्यांना पण आणलं एमएसएमईंना, तर एमएसएमईंना मोठा एक वर्ग मिळेल इंटर्न्सचा, जे ते लोक सहज ऍब्झॉर्ब करू शकतील आपल्या कंपनीजमध्ये. तर मला वाटतं की ही स्कीम खूप चांगली आहे, परंतु एमएसएमईला पण या स्कीम मध्ये घ्यायला पाहिजे होतं. महाराष्ट्रामध्ये असे पण भरपूर प्रकल्प चालूच आहेत, तर त्याच्यासाठी जे काही खर्च आहे एन एच ए आयचा असेल किंवा जे स्टेट गव्हर्नमेंटचे बॉडीज आहेत जसे M S R D C, M M R D A वगैरे, हे खर्च करतीलच आणि त्याच्यासाठी बजेट अलोकेशन असणारच त्यांचं आहेच, म्हणजे ते काही बंद होणार नाही. पण नवीन कोणता असा प्रकल्प तरी अजून तरी माझ्या निदर्शनात आलेला नाहीये.
स्टार्टअपमध्ये जो एंजल टॅक्स अबॉलिश केलाय त्याच्याबद्दल काय म्हणणे तुमचं?
खूपच चांगला, it is a very good measure माझ्या मते, कारण हा एंजल टॅक्स ऍक्च्युली कोणाच्याच फायद्याचा नव्हता. मे बेसिकली ह्याच्याप्रमाणे असं होतं की तुम्ही जर शेअर्स काही व्हेंचर कॅपिटलिस्टनी वगैरे कोणते शेअर्स घेतले किंवा कोणीही अन्य कोणी, आणि ते जर फेअर व्हॅल्यू पेक्षा जास्त व्हॅल्यू मध्ये घेतले तर त्याच्यावरचा जो डिफरन्स होता तो तो other income from other sources म्हणून टॅक्सेबल होता वीस टक्के, तर that is thirty टक्के सॉरी. तर त्याच्यामुळे काय होतं की हे सेन्सलेस टॅक्स होता आणि राईटली या लोकांनी आता तो टॅक्स काढलेला आहे. So I think it is a very good move on the part of the government.
खूप छान मार्गदर्शन सर तुम्ही केलं. ह्या व्यतिरिक्त अजून काही महत्वाचे मुद्दे?
माझ्या मते यांनी जे आता ईस्टर्न कॉरिडॉर वगैरे जे त्यांनी केलेलं आहे, म्हणजे जो फॉर एक्झाम्पल अमृतसर ते टू कोलकाता इंडस्ट्रियल झोन वगैरे, तर हो, तर ते ते जे स्कीम्स त्यांनी राबव ते राबवायचा त्यांचा प्रयत्न आहे तो खूपच चांगला आहे. त्याच्यामुळे तो पूर्ण एक इंडस्ट्रियल झोन क्रिएट होऊ शकतो. शिवाय त्यांनी जे आंध्र प्रदेश बिहारसाठी वगैरे जे काही स्कीम्स आणलेले आहेत ते मला वाटतं ते कारण त्या स्टेट्समध्ये सध्या कॅपिटल ची रिक्वायरमेंट आहे, त्यासाठी पण हे चांगलं म्हणजे आपल्या देशासाठी चांगलंच आहे एंड ऑफ the day असं. आणि वरती बाकी ऍग्रिकल्चर वगैरे त्यासाठी तर नक्कीच त्यांचं बजेट अलोकेशन आहेच. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी अकरा लाख कोटी आहे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, तर त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पूर्ण देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर नक्कीच जसं आता आपलं देश घडतो इन्फ्रास्ट्रक्चर जसं वाढतंय तसं ते वाढतच राहील. So which is which shows continuity on the on on the part of the new government. तर हे खूपच चांगलं आहे माझ्या मते.
बजेटला किती रेटिंग द्याल पाच पैकी?
पाच पैकी <laughs> साडेतीन.
गुड, चालेल सर, खूप खूप धन्यवाद तुमच्या मार्गदर्शनाबद्दल.